नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
सोलापूर जिल्ह्यातील 5 तालुक्यामधून म्हणजेच अनुक्रमे बार्शी, उत्तर सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, सांगोला या तालुक्यातील बहुसंख्य शेतकऱ्यांच्या जमिनी या सुपीक असून हे सर्व क्षेत्र बारमाही बागायती आहे आणि याच जमिनीतून नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग काढण्याचा सरकारचा मानस आहे. या सर्व जमिनींमध्ये ऊस, भाजीपाला आणि फळ पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. या जमिनी काळ्या कसदार मातीच्या असून या मातीची खोली सरासरी 50 ते 60 फूट इतकी खोल आहे. तसंच अनेक कारणांनी प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग हा आमच्या जमिनीवर तयार करणं व्यवहार्य नाही. यामध्ये एकतर अतिशय उपजाऊ आणि चांगल्या जमिनीचं नुकसान होणार आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांच्या मागण्यांची दखल घेऊन हा महामार्ग या तालुक्यातून कायमस्वरूपी रद्द करण्यात यावा या विनंतीसाठी शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी सोलापूर जिल्हा यांच्या वतीनं सोलापुरातील जिल्हा परिषदेजवळील पूनम गेट येथे धरणे आंदोलन करण्यात आलं.
शेतकरी एकजुटीचा, शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
कोण म्हणतंय होत नाही? कोण म्हणतंय होत नाही?
जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची.
यावेळी शेतकरी विरोधी, पर्यावरण विरोधी, जनविरोधी, भ्रष्टाचारमय आणि कंत्राटदार धार्जिणा हा शक्तीपीठ महामार्ग हाणून पाडा यासाठी अनेक शेतकरी सहकुटुंब या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. सरकारनं लवकरात लवकर योग्य तो विचार करावा आणि हा महामार्ग सदरच्या पाचही जिल्ह्यातून कायमस्वरूपीचा रद्द करण्याची मागणी यावेळी उपस्थितांनी केली.
नमस्कार, मी गणेश नागोराव गोडके, शक्तीपीठ बाधित शेतकरी, सोलापूर जिल्हा, बार्शी तालुका. हा शक्तीपीठ महामार्ग शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा महामार्ग आहे. अल्पभूधारक शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त होणार आहेत. अल्पभूधारक आणि प्रत्येक शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे आणि हा रोड हा शेतकऱ्याच्या कसल्याही कामाचा नाही आहे आणि तरीसुद्धा ह्या रोडची गरज नसताना, ह्या रोडची मागणी नसताना हा शेतकऱ्याच्या उरावर लोटला जातोय. जर विकासच करायचा आहे शासनाला तर शेतकऱ्याच्या थडग्यावरून हा रोड शासनानं न्यावा. शेतकरी जीव देईल पण रोड होऊ देणार नाही.
आणि हा सोलापूर जिल्ह्यातून मुख्यमंत्री साहेबांना हात जोडून सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं विनंती आहे, आम्ही बाधित शेतकरी आहोत, हात जोडून आमची रोटी भाकरी सगळं ह्याच्यावर आहे, तर आमचा रोड त्यांनी आमच्या शेतीतून कायमस्वरूपी आरेखन जो केलेला आहे तो रद्द करावा, ही कळकळीची विनंती मुख्यमंत्री, कलेक्टर साहेब, SDO office यांना देण्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी इथं जमा झालेलो आहोत. तरी आमची मागणी मान्य करावी, नाही तर आम्हाला मोठ्या आंदोलनाला उभा करून विरोध केला जाईल आणि मोठ्या प्रमाणावर ह्याचा असंतोष शेतकऱ्यामध्ये निर्माण होऊन ह्याचा दुष्परिणाम सरकारला भोगावे लागतो.
धरणे आंदोलन करताय.
आम्ही सोलापूर जिल्ह्यात पुढची आम्ही रस्ता रोको आणि ही ती सामूहिक मोजणी होऊ देणार नाही आणि रस्ता जागोजागी रस्ता रोखला जाईल, अधिकाऱ्याला वावरात पाऊल ठेवू देणार नाही.
पुढची
त्याच्यामुळं शासनानं गांभीर्यानं ह्या गोष्टीचा विचार करावा आणि हात जोडून कळकळीची पुन्हा एकदा विनंती आहे, हा महामार्ग रद्द करावा, आमच्या भागातून कायमस्वरूपी रद्द करावा. सगळ्या शेतकऱ्याचा ह्या महामार्गाला विरोध आहे.
हा शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावा यासाठी यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
कोण म्हणतंय होत नाही? कोण म्हणतंय होत नाही?
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.